Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक नांदगाव तालुक्यातील मनमाड नगरपालिकेच्या माजी नगरसेविका नूतन देविदास पगारे यांच्या तरुण मुलाच्या हत्याने मनमाड शहर हादरले असून जुन्या भांडणाची कुरापत काढून टोळक्याने या तरुणाची निर्घृणपणे हत्या केली. शिवम दिवसासे पगारे वय वर्ष सत्तावीस असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. रात्री शुभम घरी जात असताना मनमाड शहरातील स्टेडियम परिसरात टोळक्याने धारदार हत्याराने वार केले. त्यात शुभम गंभीर जखमी झाला. त्याला नाशिक शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे नातेवाईक आणि परिसरातील नागरिक संतप्त झाली आणि त्यांनी आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी मनमाड पोलीस स्टेशनवर मोर्चा काढून आंदोलन केले. या घटनेमुळे मनमाड शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळे पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला असून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनमाड शहरातील आंबेडकर चौक येथे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनिवारी अकरा वाजेच्या सुमारास वाढदिवस साजरा होत असलेल्या कार्यक्रमामध्ये जुन्या भांडणाच्या कारणामुळे मयत शुभम देवदासे पगारे वय वर्ष सत्तावीस व दादू बाबासाहेब सुदगे व इतर तीन अनोळखी इसम यांच्यात तुंबळ हाणामारी झाली. यात मयत शुभम देविदास पगारे नाशिक सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार चालू असताना मुळे झाला. दादू बाळासाहेब सुदगे यांच्यावर मालेगावशील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होत आहेत. साधारण दीड महिन्यापूर्वी शुभम व दादू यांच्यात वाद झाला होता. त्यामुळे देखील एकमेकांना मारझोड केली होती. प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत गेले होते. मात्र नंतर हे प्रकरण आपसात मिटवून घेण्यात आले. तेव्हा जर पोलिसांनी या प्रकरणात दखल घेऊन गुन्हा दाखल केला असता तर आज शुभमचा जीव वाचला असता, अशी चर्चा मनमाड शहरात सुरू आहे. सदर घटनेतील मुख्य आरोपी हा स्वतः जखमी झाल्याने तो मालेगाव येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल आहे. मात्र त्याच्यासोबत असणारे इतर आरोपी फरार आहेत. त्यात पोलिसांनी आम्ही तपास करून संशयित आरोपींना अटक करू असे मृत शुभमच्या मामा व नातेवाईकांना सांगितले. यामुळे संतप्त नातेवाईकांनी भर पावसात मृतदेह पोलीस ठाण्यात नेला.
व या ठिकाणी आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत आमच्या सरकार करणार नाही अशी भूमिका घेतली. तब्बल साडेतीन तासानंतर ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी नातेवाईकांना समजावून सांगितले व दोन दिवसात आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार केले, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.